या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने आयोजित सद्भावना पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी. जात पात वाद नको, भेद नको. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली 8 मार्च रोजी मस्साजोगपासून सुरुवात झाली असून 9 मार्च रोजी बीड येथे समारोप होणार आहे. सद्भावना पदयात्रेचा मुख्य उद्देश समाजात एकता, सामाजिक सलोखा, बंधुभावाची पुनर्स्थापना करणे आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून लोकांमध्ये एकमेकांविषयी सहिष्णुता आणि आदर निर्माण करणे, जात, धर्म, भाषा आणि संस्कृती यातील भेदभाव कमी करणे ह्याचा उद्देश आहे. या पदयात्रेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, उपाध्यक्ष मोहन जोशी, प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष शिवराजदादा मोरे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवीण बिराजदार, अमर खानपुरे व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर नेते मंडळी तसेच राज्यभरातील काँग्रेसचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या सद्भावना पदयात्रेत सोलापूर शहर जिल्ह्यातून शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रदेश सचिव संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश चिटणीस विनोद भोसले, सुभाष चव्हाण, शकील मौलावी, राहुल वर्धा, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सुदीप चाकोते, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, जयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, मोतीलाल राठोड, नूर अहमद नालवार, श्रीकांत दासरी, मोतीराम चव्हाण, हणमंतू मोरे, धीरज खंदारे, श्रीशैल रणखांबे, प्रशांत कांबळे, बाळासाहेब मगर, रमेश नामदास, सतीश कुडाळ, प्रताप जगताप, नितीन चोपडे, सुजय जगताप, सूर्यकांत साळुंके, गणेश फलफले, सिद्धराम गोळीगार, लक्ष्मण तळीकार, गणेश वड्डेपल्ली, हुसेन बादशाह शेख, पांडुरंग पवार, हुसेन इनामदार, संजय कुराडे, आकाश तिपरादे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर
Rajayya Gajjam. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.